तर नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा तुमचं Baithak Reviews वर स्वागत आहे. आपण परत एक नवीन धमाकेदार व्हिडिओज घेऊन आलो आहोत. lagnanatar hoeilcha premचा 31 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये काय घडणार आहे ते आपण पाहूया आता. तर मंडळी, एपिसोडच्या सुरुवातीला असं दाखवलं आहे की पार्थ झोपलेला असतो आणि त्याला स्वप्न पडतं काव्याचं, की काव्यासोबत जे रोमॅन्टिक सीन झाले होते त्याचे ते सगळे आठवतात, एक क्षण आठवतात सगळे त्याला, पार्थला. तर तो पटकन ते उठतो तेवढ्यामध्ये, तर म्हणतो की स्वप्नात पण काव्याच आणि डोक्यात पण काव्याच, सारखं काव्य काव्य असं का होतंय काय कळतच नाही आहे. त्याच्यानंतर तेवढ्यात काव्याचा एक व्हॉइस मेसेज येतो आणि तो उघडून बघतो पार्थ, आणि त्याच्यामध्ये असतं की काव्या म्हणते, पार्थ आपली 11-11ची वेळ. त्याच्यानंतर एवढाच मेसेज असतो. त्याच्यानंतर अजून एक मेसेज पाठवते काव्या आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं, पार्थ तुम्ही सांगितलं नाही रेड वेल्वेट पेस्ट्री कशी होती ते. तर मग पार्थ हे ऐकून पण अजून चिडचिड करतो आणि म्हणतो सारखं का मेसेज करतायत, मी ह्यांना सांगितलं एकदा बोलायचं नाही तर, आणि मोबाईल स्विच ऑफ करून साईडला ठेवतो. आणि तो म्हणतो की काय हे सगळं चालू आहे मलाच कळत नाही आहे. आणि तेवढ्यात त्याला आठवतं की आपल्याला भूकही लागलेली आहे, आपण जेवलोही नाही आहे. तो विचार करतो की काय खाता येईल काय खाता येईल, आणि म्हणतो की पिठलं भाकरी खाऊया आता जाऊन किचनमध्ये. तर किचनमध्ये जातो तर भाकरीचा एक तुकडा असतो फक्त, बाकी काय नाही. आणि पिठल्याचं झाकण उघडतो तर पिठल्यामध्येही काय म्हणजे त्या भांड्यामध्येही पिठलं नसतं, म्हणजे काहीच राहिलेलं नसतं, सगळं संपवलेलं असतं घरच्यांनी. तर पार्थ म्हणतो की आता काहीच नाही आहे, काय खाऊ तरी मी आता, भूक पण खूप लागली आहे. तर मग तो विचार करतो की दूध पिऊन मी झोपतो आत्ता, सकाळी बघता येईल काय असेल ते. तर तो फ्रीज उघडतो आणि दुधाचं पातेलं जसंच बाहेर घेतो, तर मंडळी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दुधाच्या पातेल्याच्या मागं त्यांनी रेड वेल्वेट पेस्ट्री ठेवली होती. तर ती पेस्ट्री त्याला दिसते आणि त्याला आठवतं की ही पेस्ट्री आपल्याला काव्याने दिलेली आहे आणि आपण इथं लपवून ठेवलेली आहे. आणि तेवढ्यात त्याला हेही आठवतं की तिच्या आईने मानिनीने असं म्हणले की ती पेस्ट्री ही तिथेच आहे, ती पेस्ट्री तुझीच आहे आणि पाठवणारी पण तुझीच आहे असं. तर तो आता त्याला भूक लागलेली असती म्हणून तो पेस्ट्री काढतो बाहेर आणि ओपन करतो बॉक्स वगैरे आणि एक चमच्याने ते खायला जातो. तेवढ्यात त्याला सगळं ते आठवतं की फंक्शनमध्ये काय काय झालं होतं आणि कसे काव्याचे आणि जीवाचे फोटोज त्याला दिसले होते, हे सगळं त्याला आठवतं. आणि तो चमचा खाली पडतो लगेच आणि तो न खाताच निघून जातो तिथून, तसंच उपाशी पोटी. त्यानंतर सकाळ होते, आपल्याला असा सीन दाखवला आहे की जीवासुद्धा झोपलेला असतो आणि त्यालासुद्धा हेच स्वप्न पडत असतं सारखं नंदिनीचं की आपण नंदिनी होती तेव्हा कसं होतं सगळं, काय चालू होतं, नीटनेटकं सुरळीत चालू होतं. नंतर हे सगळं आठवता आठवता तो जरा असं स्माईल करतो. त्याच्यानंतर त्याला हे स्वप्न पडतं की नंदिनी आता घर सोडून चालली आहे म्हणून.
त्याला ते भांडण वगैरे ते सगळं दिसतं स्वप्नामध्ये. तर तो जोरजोरात म्हणतो की नंदिनी नको जाऊ, एक चान्स दे प्लीज, असं होईल तसं होईल. तर हे सगळं मानिनी ऐकते आणि रूममध्ये येते आणि जीवाला म्हणते, जीवा उठ, मी नंदिनी नाही, मी आई आहे बाळा, नंदिनी नाही आहे इथं. तेवढ्यात जीवा उठतो आणि म्हणतो, आई नंदिनी आली होती का गं इथं? तर मानिनी गपचूप मान खाली घालून म्हणते की नाही बाळा, नव्हती आली ती इथे, आणि त्या डोक्यावरून हात फिरवते. आणि ते मानिनीचं लक्ष तेवढ्यामध्ये बेडवर जातं की त्यांनी बेडमध्ये दोन पार्टिशन करून ठेवलेत, म्हणजे मधी एक असं अंथरूण ठेवले की दोघांसाठी वेगळं वेगळं जागा म्हणून. आणि मानिनी म्हणते की हे कशासाठी केलेलं आहे? तर जीवा म्हणतो की आम्ही दोघं असं रूममेटसारखं राहत होतो ना, तर तिने असं रूल ठेवला होता की आपण वेगळं वेगळं हे करायचं. तर मानिनी म्हणते ठीक आहे बरं, ते तर सगळं ओके आहे, पण आत्ता का ठेवलं आहे? आत्ता थोडी इथंच नंदिनी आहे, तर तू पूर्ण असं झोपू शकतोस ना, हे काढ. तर जीवा तेवढ्यात म्हणतो की मी अजून असं मानतच नाही की नंदिनी मला सोडून गेली, ती इथेच आहे अजून ह्याच रूममध्ये, आणि ती जेव्हा केव्हा परत येईल, मनाने ती इथेच आहे आणि तन तिचं दुसरीकडे, असं म्हणणं झालं ते. तर जीवा म्हणतो ती जेव्हा केव्हा परत येईल तेव्हा तिला हे सगळं असंच भेटेल आणि तिचा रूल असाच राहायला पाहिजे. म्हणून मानिनी म्हणते बाळा तुला थोडा वेळ द्यावा लागेल, ती नक्की येईल परत, मला माहिती आहे तू तिला आणशील, पण थोडा वेळ द्यावा लागेल तिला. तर जीवा म्हणतो हो मी नक्की मिळवेल, खूप प्रयत्न करेल मी तिला मिळवण्याचा. आणि नंतर विचारतो की दादा काल रात्री नीट जेवला का गं? तो आपल्यासमोर तर चिडून निघून गेला होता, तुला काय माहिती आहे का? तर त्याच्यानंतर हे इथंच संपतं सीन. त्यानंतर आपल्याला असं दाखवलं की किचनमध्ये जातो पार्थ सकाळ सकाळी उठून लवकर, कारण त्याला आता खूप भूक लागलेली असते म्हणून तो त्याच्यासाठी ब्रेड आणि ऑमलेट करत असतो. तर तेवढ्यात रम्या येते आणि म्हणते थांब थांब मी करते मी करते. तर पार्थ म्हणतो की नको माझं मी करतो म्हणून, मला थोडं चेंज पाहिजे म्हणून मी करतोय माझं मी. तर रम्या म्हणते काव्यासाठी तर एवढा चेंज झालाच आहे ना तिच्यामुळे, तर अजून किती चेंज होणार आहे? तर पार्थ गप्प बसतो, काही म्हणत नाही. तर रम्या म्हणते ओके ठीक आहे कर, आता तू करत असशील तर माझ्यासाठी पण कर, तोपर्यंत मी आपल्यासाठी ब्रेड भाजून घेते. तर पार्थ न काय बोलता परत एक ऑमलेट करायला घेतो आणि रम्या ब्रेड भाजण्यासाठी गॅस चालू करते. तेवढ्यात काव्याचा व्हिडिओ कॉल येतो पार्थच्या मोबाईलवर आणि हे रम्या बघते, पण पार्थ इग्नोर करतो, कट करून साईडला ठेवून देतो मोबाईल. तर रम्या म्हणते की हाच एक चान्स आहे त्या काव्याला जळवायचा, जेलस करायचा की मी आणि पार्थ सोबत आहे म्हणून.
आणि जसंच परत एकदा फोन येतो तेव्हा रम्या हातात फोन घेते पार्थचा आणि म्हणते तू का हिला इग्नोर करतोयस, नाते तुटले म्हणजे असं नसतं की आपण फोन वगैरे नाही उचलायचा, उलट तिला असं वाटेल की तू तिच्या आठवणीमध्ये रडत बसला आहेस. उलट अशा टायमिंगला दाखवून द्यायचं असतं की आपल्याला त्यांची गरज नाही आहे आणि आपण खुश आहोत त्यांच्याशिवाय पण. तर पार्थ नाही नाही म्हणता म्हणता तरी रम्या फोन उचलते. तिकडून काव्या जोरात म्हणते गुड मॉर्निंग पार्थ. तर रम्या ही इकडून म्हणते गुड मॉर्निंग काव्या. तर मग त्याच्यावर जसं की आपण कालच्या रात्रीच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलं होतं की काय काय झालेलं आहे, तर आपण एकदा पुन्हा ते बोलूया, सगळं डिस्कस करूया. की काव्या म्हणते की काय गं बिघडलेली सिनेमन कॉफी, तू माझ्या नवऱ्याचा मोबाईल तुझ्या हातात कसं काय, आणि एक मिनिट मी तुझा हात मोडलेला बरा झाला वाटतं माझ्या नवऱ्याचा मोबाईल हातात घेण्या एवढा. तर रम्याही तिला टोमणा मारत म्हणते की हो बरा झाला आहे ना, का नाही बरा होणार, पार्थनी माझ्या हाताची एक्सरसाइज जी करून घेतलेली आहे ते. तर त्याच्यावर काव्या म्हणते की असं काही नाही, तू काहीही फेकू नकोस, खोटं तर बोलूच नकोस. तर मग रम्या म्हणते की पार्थ हिला सांग बरं तू असं हे केलेलं आहेस का नाही, आणि मोबाईल तिच्याकडे फिरवते पार्थकडं. तर काव्या तेवढ्यात म्हणते हो त्यांनी केली असेल मदत, शेवटी आता बहिणीला जर दुखत असेल तर भाऊ तिची हेल्प करणारच ना एक्सरसाइज वगैरे करून. तर रम्याला येतो राग, ती चिडते आणि म्हणते पार्थ माझा भाऊ नाही आहे आणि मी त्याची बहीणही नाही, मी त्याची मैत्रीण आहे. तर काव्या म्हणते काय गं तुझं लग्न एवढं वय झाले तरी तुला अजून नाते समजत नाहीत का रम्या, आमच्या इथे मामाच्या मुलाला भाऊच म्हणतात, आम्ही त्याला राखीही बांधतो. तर हे सगळं रम्या ऐकते आणि ती म्हणते की मला हिला काहीतरी बोलायचं आहे आणि बोलते की तू मला नाती शिकवूच नको, पहिली गोष्ट मला माहिती आहे तुला किती नाती माहिती आहेत ते, भावासारख्या धीरासोबतच तुम्ही अफेअर करता. तर हे ऐकून काव्यालाही खूप राग येतो आणि तिकडे देशमुख म्हणजे पार्थही खूप चिडतो आणि म्हणतो की शटअप रम्या, हे असं नसतं बोलायचं. तर रम्या म्हणते बघ ना मग ती मला कशी बोलते ते. तर मग पार्थ म्हणतो शटअप आणि मोबाईल घेतो, कट करतो आणि निघून जातो. तर मग हा सीन इथंच संपतो मंडळी. त्यानंतर आपल्याला काव्याच्या घरातला सीन दाखवला आहे की नंदिनी येते आणि म्हणते काव्या चल पटकन पोहे खाऊन घे म्हणून नाश्ता कर. तर काव्या तनतन येते असं चिडचिड करत आणि पोहे घेते पटकन आणि जोरजोरात खायला चालू करते. तर नंदिनी तिला म्हणते अगं हळूहळू पोहे सांडतायत, तुला ठसका लागेल. तेवढ्यात काव्याला ठसका लागतो. तर ती पाणी देते आणि म्हणते की एवढी का चिडचिड करते, जरा हळू खा ना, मी तुला म्हणते तरी पण.
तर काव्या म्हणते की चिडचिड नाही करू तो काय करू, ती रम्या मला वाटेल तसं बोलली. तर नंदिनी म्हणते मग तुझी काय अपेक्षा आहे की ती तुझ्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, वसू आत्याने तुला जवळ घेऊन तुला धीर दिला पाहिजे का? असं होणारच नाही, आपल्यांचे शब्द आपल्याला खूप लागतात. तर काव्या म्हणते की तू आणि पार्थनी जर मला माफ केलं ना तर मी पूर्ण जगाशी लढायला तयार आहे. तर नंदिनी म्हणते माफ करायचा प्रश्नच येत नाही काव्या, आम्ही तुमच्यावर रागवलेलोच नाही आहे, फक्त आम्हाला दुःख झाले, आता तेही आम्ही तुमच्यासमोर व्यक्त करू शकत नाही का? हां, आणि मला जीवाचं तर खूपच असं हर्ट केलेलं आहे त्यांनी, कारण मी त्यांना इतके वेळेस विचारलं की ही मिस के कोण आहे, इथपर्यंत गेले होते मी, तरीही त्यांनी मला सांगितलं नाही त्यांच्याबद्दल काही. आणि तुझ्यासमोरही मी किती वेळेस तरी हे सगळं बोलले, तरी तुला कधी वाटलं नाही का की आपण आपल्या नंदिनी ताईला सांगावं? नंदिनी ह्याच्यावर म्हणते की माफी तर मी तुझी मागितली पाहिजे की माझ्यामुळं तू सगळं हे असं करू शकली नाही, ते तुझं संसार थाटू शकली नाही. आणि त्याच्यासमोर हात जोडते. तर काव्या म्हणते की नको नको तू नको माफी मागू, आणि तिच्या गळ्याला पडून रडते. दोघीही बहिणी रडतात. आणि तेवढ्यात पार्थचा फोन येतो नंदिनीला. नंदिनी डोळे पुसते पटकन आणि फोन पिक करते आणि म्हणते हां बोला ना पार्थ. तर तुमचा आवाज येत नाही आहे, बोला. तर तरी आवाज येत नाही. तर ती नंदिनी साईडला जाऊन बोलते, म्हणजे रेंज जिथं येईल तिथं. तेवढ्यात काव्या म्हणते की ह्या बोक्यानी ताईला कशाला फोन केला असेल, आता काय काम असेल ताईकडं, नाही हा बोका काय म्हणतोय मला बघितलंच पाहिजे. तर ती त्याच्या मागं जाऊन लपून ऐकते. तर पार्थ म्हणतो नंदिनीला की अर्ध्या तासांनी भेटायला जमेल का, मला तुमच्याशी जरा इम्पॉर्टंट बोलायचं आहे. तर नंदिनी म्हणते काही विशेष? तर नाही तसं काही विशेष नाही, पण भेटायचं आहे असं पार्थ म्हणतो. तर मग नंदिनी म्हणते हो ठीक आहे भेटेल, पण कुठे भेटायचं हे तर सांगा. तर तो म्हणतो पार्थ की मिलन कॅफेला भेटू आपण, LP रोडच्या इथं आहे ते. तर नंदिनी म्हणते ठीक आहे मला लोकेशन पाठवा, मी येते तिथं. तर हे सगळं काव्य ऐकते आणि तिला हा एक चान्स वाटतो की सगळे एकत्र भेटायचा. तर ती लगेच जीवाला फोन करते. जीवा म्हणतो बोल ना काव्या, is everything okay, म्हणजे सगळं ठीक आहे का? तर काव्या म्हणते हो सगळं ठीक आहे, पण मला आत्ताच कळलं की पार्थ आणि ताई LP रोडला मिलन कॅफेमध्ये भेटणार आहेत, तर आपणही तिथे जाऊया. तर जीवा म्हणतो तेवढ्यात की आपण का जायचं आहे, ते भेटत असतील भेटू दे ना. तर काव्या म्हणते अरे तुला कळत कसं नाही आहे, मी इकडं ताई आणि मी बोलतोय थोडं तरी, तू तिकडं आणि पार्थ बोलत असताल थोडं तरी, आपण दोघंही बोलतोय आत्ता, पण हे दोघं बोलत नाही आहेत किंवा आपल्या सगळ्यांना एकसोबत येऊन बोललं पाहिजे, आता सगळं क्लिअर केलं पाहिजे एकदा. तर जीवा म्हणतो हो हो तुझं बरोबर आहे, आपण भेटूया आणि वाटलंच तर आपण तिथं त्यांना सगळं खरं खरं परत एकदा सगळं सांगून टाकूया, आणि तिथं सगळं पब्लिक असल्यामुळे ते आपल्यावर जास्त रिॲक्टही करणार नाहीत. तर काव्या म्हणते हो वाटलंच तर आपण त्यांचे पाय धरून माफी मागूया तिथं. तर जीवा म्हणते ओके ओके ठीक आहे डन. तर त्यानंतर जीवा विचारतो की कुठे म्हणलीस तू, कुठला कॅफे? तर इथे हा सीन संपला. त्याच्यानंतर नंदिनी कॅफेमध्ये पोहोचलेली असते. तेवढ्यात जीवा येतो. जीवा येतो आणि म्हणतो की कशी आहेस तू, कुणाची वाट बघते मग? तर नंदिनी म्हणते पार्थ येणार होते ना. तर जीवा म्हणतो नाही, दादा तर गेला काव्यासोबत आणि मी तुझ्यासोबत इथे थांबलो आहे. जसं मी आनंद निवास परत मिळवलं तसे तुला मी परत मिळवेल. तर तेवढ्यात ती हसते नंदिनी. तर जीवा म्हणतो की हसली हसली माझी चकाचक बाई. तर तेवढ्यात तिला राग येतो आणि ती उठून चाललेली असते. तर जीवा तिचा हातात हात घेऊन म्हणतो की परत एकदा सॉरी आणि प्लीज एक चान्स दे मला, एक चान्स दे असं म्हणून बोलत असतो. तर ती फक्त त्याच्याकडे बघत राहते आणि नंतर पार्थ येतो. तर आपल्याला हे कळतं की जीवा आलेलं फक्त हे भास होत होता नंदिनीला, जीवा खरंच आलेला नसतो तिथं. तर पार्थ नंदिनीला म्हणतो की कुठे लक्ष आहे, काय विचार करताय तुम्ही, सगळं ठीक आहे ना? आणि आजचा एपिसोड इथेच संपतो. पुढचं काय होईल ते आता बघता येईल, कशासाठी हे दोघंजण भेटणार होते पार्थ आणि नंदिनी. आणि जेव्हा काव्या आणि जीवा येतील तेव्हा काहीतरी ट्विस्ट येणार ह्या मालिकेमध्ये, ते आपण जाणून घेऊया उद्याच्या एपिसोडमध्ये. तर मंडळी धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला भेटतील जर तुम्ही बेल नोटिफिकेशन ऑन केलं असेल तर. आणि आपल्या इथे सिरियल आपल्या चॅनलवर लेटेस्ट ट्विस्ट काय घडणार आहे आणि अपडेट्स आणि डेलीचे रिव्ह्यूज आपल्याला ह्या चॅनलवर भेटणार आहेत. तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन.